बॅच घ्या वरती.
बॅच दाखवा, बॅच.
अहो, खाली आहे बघा.
पूर्ण पूर्ण.
सगळं वर घ्या, वर घ्या ना सगळं तुम्ही घ्या, घ्या वर. हा मॅडम, नमस्कार.
वर, वर.
संतोष.
फोटो काढा, फोटो काढा, बोट बोट काढा, बोट.
ऐका ना, इथं जोडी वाटतात सगळ्या, जवळजवळ 25-30 महिला आहे हिंगणे कॉलनी. जोडी जोडी चांदी चांदी वाटप चालू आहे.
ते चांदीचं दाखवा काय.
चांदीचं सगळं.
ते दाखवा.
प्लीज मॅडम, तुमचं स्पॉट पाठवा. मॅडम पण आलेले आहेत चौकीचे.
हा, हे बघा.
आणि मीडिया पण आलेली.
किती बॉक्स आहे दाखवा आतमध्ये.
अख्खं भरून भरून.
आतमध्ये किती?
पर्स भरून वाटतात.
पर्स दाखवा किती.
सगळे त्यांना धरलेले आहेत.
दाखवा ना मग.
प्लीज मॅडम पाठवा. संतोष बराटे बोलतोय मी. चंद्रकांत दादांना पण फोन केलाय आता.
आणि किती जणी होते ते पण.
लगेच पाठवा. हिंगणे कॉलनी लगेच टीम पाठवा.
आता असं घ्या कच्चा.
10 लेडीज थे ना?
हॅलो.
10 लेडीज थे, बाकी के कहाँ पे?
बाकी किधर आहे?
10.
अख्ख्या मॅडम, अख्ख्या कॉलनीत चालू आहे. आणि मी आता दादांना फोन केलाय, स्क्वॉड पण येतोय.